CREDAI shelter दो हज़ार चौबीस, maharashtra का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिर्डीहून दर्शन घेऊन Mumbai कडे परतणाऱ्या कुटुंबियांच्या कारला नागपूर Mumbai समृद्धी महामार्गावर इगतपुरीजवळील तारांगणपाडा शिवारात भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात पिता पुत्रांसह तीन जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झालेले आहे. अतिवेगात असलेल्या कारचे पुढील दोन टायर फुटून ती दुभाजकावर धडकल्यानं अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. मंगळवारी काल दुपारी तीनच्या सुमारास स्विफ्ट डिझायर कारला झालेल्या भीषण अपघातात गीता रमेशचंद्र अग्रवाल, चालक अनुज रमेश गोयल, मुलगा निर्मय अनुज गोयल यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हे सर्वजण नवी Mumbai तील खारघर येथील राहणारे आहे. तर या अपघातात ऐंशी वर्षीय रमेशचंद्र अग्रवाल, पंचेचाळीस वर्ष मिती अनुज गोयल, एकवीस वर्ष दिव्यांशी अनुज गोयल हे गंभीररित्या जखमी झालेले आहे. हे कुटुंबीय शिर्डीहून दर्शन करून Mumbai कडे प्रवास करत होते. यावेळी समृद्धी महामार्गावरून इगतपुरी आणि नंतर Mumbai आग्रा महामार्गानं Mumbai कडे जाण्याचा त्यांचा प्लॅन होता. परंतु इगतपुरी येण्याआधीच कारला भीषण अपघात झाला. मयत आणि गंभीर जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेनं एस एम बी टी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेला असून इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान घटनास्थळाहून वाहन बाजूला करून अर्ध्या तासात वाहतूक सुरळीत करण्यात आली. पोलीस निरीक्षक राहुल तसरे पुढील तपास करत आहे. या अपघातामधील कारमधील एकाही प्रवाशांना सीटबेल्ट लावलेला नसल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. समृद्धी महामार्गावर आतापर्यंत सर्वाधिक अपघात हे अतिवेगामुळे झालेले आहेत. रस्ता चांगला असल्यानं चालकांना वेगाचा अंदाज येत नसल्यानं हे अपघात होत असल्याची माहिती समोर आली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.